हा?
तुझं मला प्रेम दिसत नाही बघ ह्यामध्ये.
काय दिसत नाही मग? काय मी जीव देऊन टाकू का आता?
नाही दिसत.
मरून जाऊ का? म्हणजे तुम्हाला कळेल माझं प्रेम आहे म्हणून.
आता कुठं चालली?
चालले मी घरामध्ये, घरात चालले.
कुठं चालली? नाटक करू नको, येड्यासारखं करू नको. मी तुला फक्त विचारतोय, तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
मग तीच म्हणते आता जीव देऊन टाकू का?
पहिल्यासारखं बाहेर तेवढं आहे, पण काय व्हायचं कधी?
मग आता किती वेळ मी मागा धरणं म्हणते तसं नाहीये, भांडण नाही व्हावं म्हणून मी असं वागते. किती किती शांत आहेत मी बोलले, बोलले का नाही बोलले?
तर आजचा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की रितू रितूचा काय विषय झालाय म्हणजे रितू माझ्यासोबत पहिल्यासारखं वागत नाही, पहिल्यासारखं बोलत नाही. म्हणजे माझ्यासोबत बोलती ती, आमचं नातं नीट झालंय असं तुम्हाला सगळ्यांना वाटतंय. अजून आम्ही ते व्हिडिओतनं दाखवून पण दिलंय. पण रोज माझ्यावर काय चालतंय म्हणजे मा माझ्यासोबत काय होतंय काय नाही हे मी कोणाला सांगत नाही. मी म्हणतो आता जाऊ दे बाबा, झालं गेलं, हे सगळं यूट्यूबला कशाला दाखवायचं. पण आता अति व्हायला लागलंय, मला या गोष्टी सहन होत नाहीत. त्याच्यामुळं मी आज व्हिडिओ काढायला लागलो. तुम्ही म्हणसाल दोनच दिवस फक्त तुम्ही चांगले व्हिडिओ टाकले, अजून आता हे तुमचं आता चालू झालं, रोजची नाटक तुमची चालू झाली. तर हे सगळं नाटक नाही आहे. हा विषय काय आहे आता अरे तुम्हाला पाहिजे कसं पहिलं असं प्रेमानं बोलायची, आला काय, जेवला काय, हे केलं का, ह्या सगळ्या गोष्टी बोलायची. पण आता तिचं प्रेम कुठंच दिसून येत नाही मला. म्हणजे मी प्रेमाची भीक मागतोय तिच्यापाशी असं तिला वाटतंय. म्हणजे मी सगळं काही विसरून माघारी आलो आलोय तर मी माझ्या आरूसाठी, माझ्या आरू आरू आजारी पडली होती त्या गोष्टीसाठी. हिने तिथनं मला येताना काय म्हणली, मी तुमच्यासोबत नीट राहते, हे करते ते करते, राहते ती नीट, पण पहिल्यासारखं तिचं माझ्यावर प्रेम नाही राहिलं. तर तुम्हाला आता दाखवतो, म्हणजे मी कॅमेरा चालू करून जाणार आहे तिच्यापाशी. असं नाही की मी कॅमेरा इकडे तिकडे लपवणार आहे, हे करणार आहे. इनडायरेक्टली डायरेक्ट तुम्हाला कॅमेरासमोर दाखवतो. तिचं मला तर असं वाटतंय की तिचं माझ्यावरचं प्रेम कमी झालंय, कारण तर ती मला प्रेमानं कुठली गोष्ट बोलतच नाही, काही सुद्धा माझ्यासोबत करत नाही. म्हणजे जी तिचं हसणं आहे, माझ्यासोबत बोलणं आहे, हे सगळं खोटं खोटं आहे, नकली आहे हे सगळं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी ती माझ्यासोबत नकली करते. तर आता तुम्ही बघ चालच, तुम्हाला दाखवतो. अजून वाईट कमेंट करणारे भरपूर आहेत. ती म्हणतील आता दोन दिवस फक्त यांचे प्रेमाचे व्हिडिओ पडले, अजून आता यांचं पहिल्यासारखं नाटक चालू झालं. तर भावांनो तुम्हाला मला एक सांगायचं आहे, हे काय नाटक नाही, हे रिअल आहे. आता जी माझ्यावर भीती ना ती मीच तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. कारण तर ह्या माध्यमातून जर का माझं प्रेम नीट होत असेल, माझा संसार नीट होत असेल, तर मी हजार वेळा ही गोष्ट करायला तयार आहे सोशल मीडियावर टाकायला. कारण तर अशा गोष्टी करून जर का मला प्रेम भेटत असेल तर मी ह्या गोष्टी करणार. आणि जे वाईट कमेंट करते ते करत राहावा, मला त्यांचा काहीसुद्धा फरक पडत नाही. तर आता चला तुम्हाला दाखवतो रितूची वागणूक माझ्याबद्दल कशी. मी कॅमेरा म्हणजे आता कॅमेरासमोर ती माझ्यासोबत गोड बोलणंच हे तुम्हाला दिसणंच, पण तिच्या बोलण्यात बदल बघा किती झाला आहे. पहिलं ती माझ्यासोबत कसं बोलत होती तुम्ही हे बघितलंय पहिलं, ह्याच्या आधीची व्हिडिओ तुम्ही बघितली ती, पण आताही बघा आता ती माझ्यासोबत कसं वागते.
हा अरुण ती खेळत बसली आतमध्ये. हो काय का पिलो रितू, तुला माझ्यासोबत म्हणजे असं नीट राहायचंय का नाही?
काय
म्हणजे तू जबरदस्ती बोलते का माझ्यासोबत? जबरदस्ती या सगळ्या गोष्टी करते का? का माझी कुठली तुला जबरदस्ती बोल बिल म्हणून अशा काय गोष्टी आहेत का?
तुम्हाला असं का वाटतं मी असं जबरदस्त?
बरोबर आहे ना? अहो आता पहिलं तुम्हाला कसं म्हणजे मी कुठं गेलो इकडे तिकडे तुझे मला किती फोन असायचे दिवसात, किती तुम्हाला फोन करायचे
हा मग आता करत नाही तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे का?
मग? बरोबर आहे ना माणसाला. अहो आता तर मित्रांनो मी घराच्या बाहेर पडलो तर हिचे मला जास्तीत जास्त फोन यायचे, पण आता ही मला एकही फोन करत नाही. काल मी दिवसभर बाहेर होतो, काल दिवसभरात तिचा मला एकही फोन आला नाही.
मग मग तरी तुम्हाला त्रास आहे, प्रॉब्लेम आहे त्या गोष्टीचा.
म्हणजे कसं आहे
आता मी चांगलं राहते तरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे मी काय मग आता
ह्याला चांगलं राहणं म्हणते का? म्हणजे तू माझी विचारपूस कशीच करत नाही. पहिले ही मला दिवसातनं दहा पंधरा तरी फोन हिचे असायचे, कुठे आहे काय करताय नाही.
अरे देवा, तुमचा तुम्ही तुमचा गैरसमज काढून घ्या की अगोदर.
तू म्हणजे तू जबरदस्ती सगळ्या गोष्टी असतील ना तर मला डायरेक्टला सांग.
आता हे सगळ्या गोष्टी तुम्हीच ठरवताय. आता मी जर तुम्हाला कॉल केला ती केला तर त्याच्यानं पण तुम्हाला अडचण आहे. आता मी करत नाहीये
मला कॉल केला तुझ्या तुझ्या कॉलची मला अडचण नाही, तू माझी बायको आहे, तुम्हाला शंभर वेळा कॉल कर, मला त्याचं काही सुद्धा अडचण नाही.
मग. हा
पण तू माझ्यासोबत जे असं वागतेय का ही मला गोष्ट पडत नाही.
हा हम्म मी तसं काहीच वागत नाही, हा तुमचा गैरसमज आहे. आता जर मी चांगलं वागते ना म्हणजे आपल्यात भांडण व्हावं नको, तुमच्या मनासारखं राहते ना आता मी.
असं असं नाही राहत तू माझ्या मनासारखं, नाही तू माझ्या मनासारखं.
मग आता हे तुम्हीच ठरवून ठरवताय तुमच्या मनानं की मी तुम तुमच्या मनासारखं राहत नाही. आधी मी ह्याच्या आधी मी कॉल वगैरे तुम्हाला करत होते, सगळ्या गोष्टी करत होते, तरी पण आपल्यात भांडण होते. आता मी
नाही नाही कॉलमुळे भांडण होत नव्हती, भांडण व्हायची गैरसमजामुळे तू माझ्या
आता मी कसं जगू मला ते तरी सांगा. म्हणजे असं जरी केलं तरी तुम्हाला त्रास आहे, असं वागले तरी तुम्हाला त्रास आहे, म्हणजे माणसाने करावं तर काय करावं?
मी फक्त तुला एवढं म्हणतोय, ओ आपण जसं पहिलं राहत होतो ना, जशी आपली सुरुवात केली ना पहिले, म्हणजे पहिलं कसं राहायचो आपण प्रेमानं नीट बोलायचो, तू फॉर्मॅलिटी म्हणून माझ्यासोबत हसून बोलते खेळून बोलते, ती पण घरी आल्यानंतरच.
हा हा
असं तुम्हाला एकही फोन, बरोबर आहे ना?
ही तुम्ही तुमचं ठरवलं, ही तुम्ही तुमचं ठरवलं, दिसतंय ते नाही मला आता.
मला जे दिसतंय ते माझ्या मनातलं मी बोलू का नको? माझ्या म्हणजे माझ्या मनातलं माझ्या मनातलं ठेवू का मी?
म्हणजे तुम्ही दुसऱ्यांवर काय पण इल्जाम लावणार?
नाही नाही माझ्या मनातलं मी माझ्या मनात ठेवू का? म्हणजे असं सांग, तसं असेल तर तसं सांग.
हा
इथनं पुढे मी तुझ्या माझ्या मनातल्या काही गोष्टी आहेत ना मी तुझ्यासमोर बोलत नाही बस.
आता खरंच अवघड झालंय. आता मी भांडण होऊ नये म्हणून मी असं वागते, ठीक आहे. मग आता मला मला असं वाटतं की बाबा माझ्या काही गोष्टी केल्यानं आपल्या घरात भांडण होतात, म्हणून मी त्या गोष्टी आता इग्नोर करायला लागले, म्हणून मी तुम्हाला कॉल करत नाही. बाबा कुठल्या मित्रांमध्ये असेल मग मी तुम्हाला इग्नोर करत नाहीये.
अगं तू इग्नोर त्या गोष्टी करत नाही, तू इग्नोर मला करते काय? माझी काय व्हॅल्यूच नाही राहिली, माझी किंमतच नाही राहिली. कसं आहे ना, सहजासहजी कुठली गोष्ट भेटली अजून त्या गोष्टीची किंमत कधीच माणसाला राहत नाही, ही मला तुला सांगायचं.
असं आहे का?
बरोबर आहे ना?
होय.
तुझं माझ्यावर प्रेम नाही राहिलं, तुझं माझ्यावर पहिल्यासारखं प्रेम नाहीच.
तुम्हाला ही कशावरनं वाटतं की माझं तुमच्यावर प्रेम नाही? हे तुम्ही तुमचंच ठरवून घेणार का?
तू आता माझ्यासोबत कसं बोलते, हा तेवढंच मी बोलल्यानंतरच तुम्हाला बोलते.
कसं बोलते मी? भांडण होऊ नये म्हणून तसं वागते. भांडण भांडण तुम्ही घर सोडून गेले, ह्या सगळ्या गोष्टी परत माझ्या लाईफमध्ये होऊ नये म्हणून मी असं वागते. म्हणजे मग माणसाने काय करावं तुम्हीच सांगा आता.
हा,
काय करू नको माझ्यासोबत, फक्त नीट बोल. मला फक्त एवढे, जशी तू पहिली होती ना तशीच मला पाहिजे.
मी नीटच बोलते. आता कसं सगळ्यात
काय जशी तू माझ्यासोबत पहिली बोलत होती ना तसंच तुम्हाला पाहिजे. मला या असं नकोय म्हणजे जबरदस्ती, मला जबरदस्ती माझ्यासोबत कुठल्या गोष्टी केलेल्या नकोय.
तुम्ही नाही ठरवू शकत ना सगळं, तुम्ही नाही ठरवू शकत ना एखाद्याला बाबा तू हसता आता हसायचं, तू रड, तू आता रडायचं, असं नाही होत. माणसाला समजायला जरा वेळ लागतो.
हम्म, हम्म. हा
आता मला असं काही दिवस अगोदर आपल्यात भांडण होत होते की बाबा मला नंतर ना मला रिअलाइज झालं की बाबा माझ्यामुळेच भांडण होत ते, म्हणून आता त्या सगळ्या गोष्टी मी आता इग्नोर करते.
हम्म.
मी आता मला असं वाटत होतं की बाबा माझ्या कॉल केल्याने माझं कॉल केल्याने तुम्हाला त्रास होतोय म्हणून मी आता कॉल करत नाही तुम्हाला. आता ह्याच्यात पण माझं चुकतंय, ही पण चुकतंय माझं.
काय ओ, मला तुझ्या कॉलचा त्रास नाहीये. काय हा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी तुला सांगितल्यानंतर तू ह्या सगळ्या गोष्टी करणार का की तुम्हाला म्हणजे मी तुझ्यापाशी प्रेमाची भीक मागायची का?
मला कळलं आता माझा कॉलचा त्रास नाही, पण मला आता असं वाटतंय तसं नाही म्हणत आहे, तसं नाही म्हणत आहे.
सांग ना.
आता मग मी कसं समजू ना तुमच्या मनात काय चालू आहे. उद्या जर मी फोन केला तुम्हाला परत तुम्हाला त्याचा राग आला तर मग मी काय करायचं?
मला त्या गोष्टीचा राग येत नाही. मला तुझ्या फोनचा मला पहिला पण त्रास नव्हता, आताही त्रास नाही आणि कधी त्रास नसणार आहे.
हा हा
काय मला फक्त एका गोष्टीचं वाईट वाटलं की तू मला गेल्यानंतर मला एकही फोन केला नाही, माझ्याबद्दल म्हणजे विचारपूसही केली नाही. मी स्वतःहून तुला कॉल केला, मी तुला काय म्हणलो, तू मला विसरली का, एवढं पण बोललो मी तुला फोन करून, तर तू काय म्हणे मी लय बिझी आहे बोली.
हा मग मग आता बिझी हिला मी मी हिला काय ती चपाती करण्यासाठी चारण्यासाठी तसं नाही म्हणत आहे, तसं नाही म्हणत आहे, काम करत नाही मी, काम का काय काय ना काहीतरी कामात असेल म्हणून मी फोन केला नाही.
म्हणजे दिवसभर तू चपात्याच करत होती, दिवसभर तू हिलाच करत होती.
आणि परत मला एका मिनिटाला असं वाटलं की मी फोन करावं, परत मला असं वाटलं की बाबा माणूस कशा तरी कामामध्ये असेल, आपण उगा कॉल केला उगा हे होणार, त्यामुळे आपल्यात वाद नको म्हणून मी कॉल केला नाही.
हम्म. हम्म. हा.
मी आता पुढच्या गोष्टी आहे ना म्हणजे म्हणजे असं विचार करून चालायला लागले की बाबा समोरच्याला कसं वाटन कसं नाही वाटन, म्हणून आता मी या सगळ्या गोष्टी करत नाहीये.
हम्म, हम्म.
आता मी किती जीव तोडून तुम्हाला सांगू, मला सांगा बरं.
काय जीव तोडायचा येत काय?
हा, आता तुम्ही तुमच्या मनानं ठरवलंयच म्हटल्यानंतर ना दुसरा माणूस काही करू शकत नाही ह्याच्यात.
हा अजून आता घरात आल्यानंतर मी तुला बोलतो, तू मला बोलती का?
हा,
जर का मी हिला एकही शब्द नाही ना केला तर ही माझ्यासोबत बोलणार पण नाही, हे मी मला गॅरंटी. कारण तर मी तुला काय तर बोललो तरच तू तेवढं बोलती. अहो मी जेवढं विचारलंय तू तेवढंच बोलती, तू म्हणजे स्वतःहून तर मला बोलतच नाही.
मग ह्या गोष्टीचा विचार करा ना की मग मी का तसं वागते म्हणून. भांडणं होऊ नये, भांडणं होऊ नये म्हणून तुम्ही फक्त तुम्ही फक्त एका बाजूने विचार करताय, तुम्ही फक्त एका बाजूने विचार करताय, एकाच बाजूने विचार करताय.
मग केला ना विचार, एक मिनिट केला विचार मी, तुझं माझ्यावरचं प्रेम संपलंय. काय तुझं माझ्यावर प्रेम नाहीये, एका बाजूने विचार नाही करत.
तुम्ही तुमच्या मनानंच ठरवलं हिचं प्रेम नाहीये म्हणून.
एका
हा, काय दिसत नाही मग काय मी जीव देऊन टाकू का आता, मरून जाऊ का म्हणजे तुम्हाला कळेल माझं प्रेम आहे म्हणून.
तुझं मला प्रेम दिसत नाही बघ ह्यामध्ये, नाही दिसत. आता कुठे चालली, कुठे चालली?
चालले मी घरामध्ये, घरात चालले.
नाटक करू नको, येड्यासारखं करू नको. मी तुला फक्त विचारतोय तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही.
मग तीच म्हणते आता जीव देऊन टाकू का?
पहिल्यासारखं बाहेर तेवढं हायपर काय व्हायचं गरज आहे?
मग आता किती वेळ मी मागा धरणं म्हणते तसं नाहीये, भांडण नाही व्हावं म्हणून मी असं वागते. किती किती शांत आहेत मी बोलले, बोलले का नाही बोलले? बोलले ना.
मग एवढं हायपर व्हायची काय गरज आहे का?
मग माणूस
नीट सांग ना. म्हणजे असं बोल ना, तुम्हाला या गोष्टीचा त्रास होतो ना, मला ती गोष्ट, पण मला त्या गोष्टीचा त्रास होत नाही, मला हे तुला सांगायचंय.
मग ही जर तुम्ही मला क्लिअर बोलले ना मगच समोरचा माणूस समजेल ना. आता कसं झालंय माहिती का आपल्यामध्ये, कोणी काही जरी म्हणजे मी जर काही जरी केलं ना तर तुम्हाला राग येईल, ही माझ्या मनाला भीती बसली.
कोण? हम्म.
कारण की आता काही गोष्टी अशा घडल्यात घरामध्ये, त्याच्यामुळे मग मी त्या ह्याच्यानं मी चालायला लागले.
हा
आता
हे म्हणजे तुझं माझ्यावरचं प्रेम नाही कमी झालं?
नाही झालं, नाही झालं.
नाही झालं? मग असं गोडीत का बोलली नाही तुम्हाला?
मग समजायला पाहिजे यार. कसं तुम्ही म्हणताय बाई मला?
बघितलं आहे तर मला या गोष्टीचा राग आलता, कारण काय माहिती, ही माझ्यासोबत नीट बोलतच नव्हती. ज- आता बाबा आपला नवरा बाहेर गेलाय, बाहेर गेल्यानंतर नवऱ्याला फोन करून विचारायचं जेवला का, हे केलं का, ह्या ह्या सगळ्या गोष्टी गरज नव्हती.
हा. मग तुम्हाला काय जेवला का सांग बरं. तुमचं कर्तव्य होतं ना, तुम्ही फोन करून मला विचारायचं होतं तरी तू जेवण केलं का म्हणून.
बघ
तुम्ही विचारला का? तुम्ही कशासाठी फोन केला?
तू मेरी बायको है, मी तुला हजार वेळा विचारला, पण मी स्वतः तुला फोन केलता कशासाठी फोन?
नाही, तुम्ही कशासाठी फोन केला? तू नवऱ्याला विसरली का ही विचार ही बोलण्यासाठी फोन केला.
हा मग रा एक मिनिट मित्रांनो, आता
तुमच्या तोंडातून शब्द काही निघाला पहिला. तुम्ही असं म्हंटले का, रितू तू जेवण केलं का, सकाळपासून फोन केला नाही, तू काय करतेस, असं विचारलं?
तू मला विचारलं नाही, मी काय विचारलं तुला?
हा बाय, हो का?
म्हणजे मी म्हणजे मी ज्या आता पण बघितलं का, आता पण मीच खाली, म्हणजे मीच माघार घ्यायची सगळ्या गोष्टीत, मीच माघार घ्यायची.
बघितलं का? बघितलं का? स्वतःच बघितलं का? जाऊ की तिकडं. हम्म. हो, घ्यावं लागल.
पुणे मुंबईवरून आलो माघारी, मीच माघारी आलो, म्हणजे सगळीकडे माघार घ्यायची सवय मीच का नाही, ही चुकीचं आहे.
हम्म. चुकीचं आहे.
तर मित्रांनो आम्ही काय असं भांडण करत नाही, मी फक्त विचारत होतो की ऑन कॅ ऑन कॅमेरा ठेवून मी विचारत होतो, तुम्ही असं काही गैरसमज करून घेऊ नका, आम्ही परत भांडण करणार नाही, आता आम्ही एकत्र राहणार, आमची फॅमिली मित्र एकदम एकत्र आहे.
हम्म. नाही आता सगळ्यांना वाटलं आता भांडणच आहे. हम्म.
तुझं काय काय आता हिचं बघा, हिचा कालवा चालू होता, ही पण आहे, ही पण आहे आमच्या फॅमिलीमध्ये, आम्ही सगळीजण आता खुश आहे.
हम्म. ती म्हणते, ती पण आहे म्हणते. आणि तुम्हाला असं वाटू देऊ नका, खरंच मला दिवसभर हिच्या मागाले पळावं लागतं, म्हणून मी तुम्हाला फोन करत नाही.
हम्म, गप्प बस. होय यार, ही खरं आहे का?
हम्म.
खोटं बोलू नको, मम्मीकडनं बोलू नको.
तिथून बाहेर जाते, ती जी बघती ना तीच बोलते. ती लहान आहे अजून, तिला काय
होय. तर मित्रांनो भांडण वगैरे काय नाही, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा, अजून कमेंट काय सुद्धा करू नका.
नाही तर काही जण असं म्हणतील, काही जण असं म्हणतील आता चालू झाला यांचा एपिसोड.
हा मग तेच विषय ना, मी पहिल्यांदा पण तुम्हाला बोललोय, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, असा काय सुद्धा विषय नाही, फक्त मी माझा हक्क दाखवत होतो, जी माझ्या हक्काचा आहे ती मी घेणार.
पण ती मग जरा नीट विचारत जावं की, नीट विचारत जावं की.
बघितला का, बघितला का, अजून पण इथं चालू झालं
हाय बर करायला लावताय तुम्ही समोरच्याला.
नंतर झालं, झालं तुझं काम झालं. तर मित्रांनो टाटा बाय बाय, पुढील ब्लॉग मध्ये भेटूया.